नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, मंदिर चोरीच्या प्रकरणामध्ये तिघांना अटक, सात गुन्हे उघड. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलिसांनी मंदिरामध्ये चोरी करणाऱ्या सक्रिय टोळीचा पर्दाफाश केला आहे आणि तीन आरोपींना अटक केली आहे. आतापर्यंत या आरोपींकडून मंदिर चोरीचे सात गुन्हे उघड झाले आहेत, ज्यामध्ये सहासष्ट किलो पितळ आणि बाराशे अडतीस ग्रॅम चांदीच्या वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. मंदिर चोरीच्या घटनांवर विशेष लक्ष देण्याच्या पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने गेल्या काही दिवसांपासून तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे तपासाला गती दिली. अटक केलेले आरोपी सुयोग अशोक दवंगे, वयवर्षे एकवीस, हिवरगाव पासवा, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संदीप उर्फ शेंडी निवृत्ती गोडे, वयवर्षे तेवीस, टिटवाळा, कल्याण, जिल्हा ठाणे. अनिकेत अनिल कदम, वयवर्षे एकवीस, आर के नगर, कल्याण, जिल्हा ठाणे. फरार आरोपी संदीप किसन साबळे, अकोले, जिल्हा अहिल्यानगर. दीपक विलास पाटेकर, टिटवाळा, कल्याण. या आरोपींनी सिन्नर, लासलगाव, निफाड, वाढीव सारख्या भागात असलेल्या प्राचीन मंदिरांना लक्ष्य केले होते. चोरांच्या टोळीने मंदिरामध्ये बसवलेल्या सीसीटीव्हीचे डीव्हीआर देखील चोरले होते, जेणेकरून त्यांची ओळख पटू शकली नाही. आरोपींपैकी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे, जो त्याचे छंद पूर्ण करण्यासाठी आणि शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी चोरी करायचा. आरोपी गुगल मॅप्स, यूट्यूब सारख्या तंत्रज्ञानाच्या मदतीने मंदिरे निवडत असे आणि गुन्हा करत असे. आतापर्यंत दीड लाख किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर गोहत्या रोखण्यासाठी जिल्ह्यात नाकाबंदी मोहीम सुरू आहे. आतापर्यंत सत्तावन्न गुन्हे दाखल, दोनशे त्रेसष्ट गायींची सुटका. जिल्ही पो जिल्हा पोलिसांचा संकल्प, मंदिरांच्या सुरक्षेसाठी आणि गोवंश संरक्षणासाठी विशेष पाळत ठेवणे आणि सतत कार्यवाही सुरू राहील. लवकरच फरार आरोपींनाही अटक केली जाईल. Amar Solanke, B B S news, Nashik.
Nashik ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या आठ दहा दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एल सी बीचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये तीन आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणून अटक करण्यात आलेला आहे.
तर या आरोपीकडून आतापर्यंत सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी पाच गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या साती गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या तीन आरोपींची काय पार्श्वभूमी?
आता या तिन्ही आरोपीपैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. जे पुरातन मंदिर आहेत ते गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर हे संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे दोन साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे.
पण सर, त्यांनी तपासात आता काही सांगितलं आहे की मौज मजा करण्यासाठी चोरी करायची, कशासाठी करायची?
याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात. त्यापैकी काही मौजमजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते, ते घेणारे रिसिव्हर कोण आहेत या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल.
सर, आपण ती एम डी एस ची मोहीम राबवलेली आहे, काय संपर्क असतो त्या साधण्यासाठी?
पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक मे ते एकतीस मे पर्यंत एन डी पी एसच्या संदर्भात एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये या मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यश मिळालेलं आहे. साधारणतः या मोहिमेच्या अंतर्गत बावीस गुन्हे हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये साधारणतः चार आठ लाख एकोणपन्नास हजार एवढा किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा, अल अल्पाझोन टॅबलेट्स आहेत, ज्याला कोडी ज्याला आपण कुत्ता गोली म्हणतो, कोडिन फॉस्फेट आहे, भांग आहे आणि गांजाचं सेवन करताना काही लोकांना त्या संदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे. हा विषय सामाजिक विषय आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी रात्रंदिवस ही मोहीम विशेष न फक्त साजरी न करता वर्षभर अशा स्वरूपाच्या कुठल्याही स्वरूपाचा एन डी पी एसचा गुन्हा किंवा एन डी पी एस संदर्भात कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्सचं धोरण सध्या ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याची सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये पोलीस आणि पोलिसातील कुठलाही घटक हा जर इन्व्हॉल्व असेल या बाबतीमध्ये सुद्धा सक्त कारवाई संबंधितावर करण्याचं आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि निश्चितपणे या जिल्ह्यामधील एन डी पी एसचं ड्रग्ज हे कोणत्याही स्वरूपाचं मिळणार नाही या दृष्टिकोनातून सर्वांची मदत घेऊन फूड ॲक्ट ड्रग्जचे असेल, पोलीस विभाग स्वतः करत असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, या संदर्भातले सोर्स असतील, या संदर्भातले इन्फॉर्मर असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन या बाबतीमधला जो समाजाला कलंक लावणारी गोष्ट आहे, समाजाला उद्ध्वस्त करणारी गोष्ट आहे, ते नष्ट करण्यासाठी एकत्रित येऊन काम करण्यासाठी आम्ही प्रतिज्ञा प्रतिज्ञाबद्ध आहोत.
सर, आपण खात्यांतर्गत.
सार्वजनिक आरोग्य.